या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अत्यंत दुर्मिळ आणि शेकडो वर्षांपासून पिढ्यानपिढ्यांचे साक्षीदार असलेले अत्यंत दुर्मिळ वारसा वृक्ष ही जिल्ह्यात असलेल्या राष्ट्रीय वृक्ष संपत्ती जगाच्या नकाशावर आणण्यासाठी आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मी यांच्या वतीने लंडनमधील जागतिक वारसा स्थळावर काम करणारे जॉन पार्कर आणि फिलिप स्माइल्स वैभव राजे हे परदेशी प्रतिनिधी 27 व 28 नोव्हेंबरला कोल्हापूर दौऱ्यावर येऊन वृक्षांची पाहणी करणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर विनय कोरे आणि आझाद हिंदचे राहुल मगदूम यांनी पत्रकार परिषदेत दिली. आजरा आणि शाहूवाडी या वनराईच्या क्षेत्रातील दुर्मिळ दीर्घायुषी पिढ्यानपिढ्यांचे साक्षीदार असलेले वारसा वृक्ष आजही पर्यावरण संतुलनासह मानवी जीवनाचे आधारवड म्हणून डौलदारपणे उभे आहेत. हीच खरी राष्ट्रीय संपत्ती आहे. याची नोंद घेत प्रत्यक्ष पाहणी करून संशोधनात्मक अभ्यास करण्यासाठी परदेशी अभ्यासक येत आहेत. ही बाब भूषणावह आहे. याप्रसंगी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तर शाहूवाडी येथील खेडेगावामध्ये आमदार विनय कोरे हे उपस्थित राहणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील 100 ते 500 वर्ष जुने वृक्ष आजही ऊन, वारा, पाऊस याला तोंड देत समर्थपणे उभे आहेत. ते आपल्या जैवविविधतेचे मानदंड आहेत. सदर वृक्षांची महती महात्म्य सर्वसामान्यांना तसेच अभ्यासू, जिज्ञासू, निसर्गप्रेमी यांना व्हावी. त्याचबरोबर जागतिक स्तरावर सुद्धा या आपल्या वनस्पतींच्या वैभवाची ओळख व्हावी यासाठी आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मी प्रयत्नशील असून या वारसा आणि दुर्मिळ वृक्षांचे दस्तऐवज बनवत आहे. त्यामध्ये ते शाहूवाडी येथील खेडे या गावामध्ये साधारण 500 वर्षांहून अधिक वयाचा बेहडा वृक्ष सापडला असून त्याची उंची साधारण 120 फूट तर त्याचा घेर 70 फुटाहून अधिक आहे. आजरा येथील सिरसंगी या गावामधील एक एकराहून अधिक भागात पसरलेला महाकाय वडाचा वृक्ष आणि कोल्हापूर शहरातील दसरा चौक नजीक साधारणपणे 200 वर्षाहून अधिक वयाचा गोरखचिंच वृक्ष तसेच महावीर गार्डनमधील कैलासपती या वृक्षांना ते भेट देणार आहेत. या पत्रकार परिषदेत आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मीचे अध्यक्ष राहुल कदम यांनी दिली असून त्यांच्यासमवेत ज्येष्ठ निसर्ग अभ्यासक सुहास वायंगणकर, परितोष उरकुडे, डॉक्टर प्रवीण जाधव, सुनील मुळे, अपर्णा जाधव, जीवनकुमार शिंदे आदी उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.